नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, बऱ्याच काळानंतर म्हणजे पक्षातून बाहेर पडल्यापासून जवळजवळ चार पाच महिन्यानंतर उपमुख्यमंत्री अजितदादा हे बारामतीला गेले होते. म्हणजे मी क्लिप बघितली आहे, ज्याच्या आधारावर मी बोलतोय तो व्हिडिओ हा बारामतीतल्या एका समारंभाचा होता, ज्यात उपमुख्यमंत्री झाल्याबद्दल अजितदादांचा सत्कार समारंभ वगैरे होता. आणि त्या सत्कार समारंभात बोलताना अजितदादांनी जे काही मुद्दे उपस्थित केलेत ते खरंच थक्क करणारे आहेत. गेल्या चार पाच महिन्यापासून जितेंद्र आव्हाड असतील, अनिल देशमुख असतील, जयंत पाटील असतील, सुप्रियाताई सुळे असतील किंवा खुद्द शरद पवार असतील, यांनी जी जी काय मुक्ताफळं उधळलीत अजितदादांच्या विरोधात ती सगळी ऐकली न ऐकल्यासारखी अजितदादांनी केली असं वाटत असताना अचानक बारामतीला झालेल्या सत्कार समारंभात अजितदादांनी आपल्या काकांच्या जुन्या सुकलेल्या जखमेवरची खपली काढली. जखम होते तेव्हा तिथून भळभळा रक्त वाहायला लागतं आणि ते रक्त जे असतं ते सुकतं आणि हळूहळू करत परत एकदा कातडी तयार होते. त्याच्या दरम्यान जी जखम असते ती सुकलेली रक्ताची जी खपली असते ती खपली काढणं असं म्हणतात. आपल्याकडे तो वाक्प्रचार आहे, सुकलेल्या जखमेवरची खपली काढणं. तसं शरद पवार यांच्यावर जवळजवळ चाळीस पंचेचाळीस वर्ष जुना एक आरोप आहे, पाठीत खंजीर खुपसल्याचा. तो आरोप आजवर आमच्यासारखे किंवा इतर पवारांच्यावरती सतत टीका करणारे लोक आहेत ते वारंवार करत आले. अगदी आज जे पवारांच्या रोजच्या रोज आरत्या ओवाळणारे सामनाचे कार्यकारी संपादक आहेत त्यांनीसुद्धा शरद पवारांच्या पाठीत खंजीर खुपसण्यावर वारंवार लिहिलेलं आहे. आज ते त्यांचे भक्त झालेत. आणि तेच कशाला, एकूण मराठी मीडियामध्ये अधूनमधून शरद पवारांच्या त्या वसंतदादांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचा विषय हा यापूर्वी अनेकदा येऊन गेलाय. पण जे जे कोणी पवारांचे समर्थक राहिलेले आहेत, अनुयायी राहिलेले आहेत, हे दरवेळेला आमची म्हणणी खोडून काढत आलेले आहेत. आणि त्यापैकीच एक अजितदादा पवार आहेत, जे अर्थातच शरद पवारांचे पुतणे आहेत.
आणि त्यांनीच ज्या वेळेला काकांना झुगारून अख्खा पक्ष, पक्षाचे पदाधिकारी, पक्षाचे आमदार घेऊन भाजपच्या महायुतीत, शिवसेना भाजप शिंदे फडणवीसांच्या युतीत सहभागी व्हायचा निर्णय घेतला, तो पवारांसाठी जितका धक्कादायक होता तितकाच तो पवारांशी कुठल्याही परिस्थितीत निष्ठावान राहिलेले जे लोक आहेत त्यांच्यासाठी धक्कादायक होता. आणि ही नवी जखम भरून आलेली नाही. अजूनही जितेंद्र आव्हाड हातपाय आपटत असतात, सुप्रियाताई हसत हसत पण रडत असतात, पवारसाहेबसुद्धा कुरकुरत असतात. म्हणजे दोन जुलै दोन हजार तेवीसला झालेली जखम अजून भळभळते आहे, सुकायचं नाव घेत नाही. त्या जखमेवरची खपलीसुद्धा रक्त सुकून भरलेली नाही. अशा वेळेला अजितदादांनी तब्बल चाळीस पंचेचाळीस वर्ष जुन्या जखमेवरची खपली काढली आहे. बारामतीचाच कार्यक्रम होता आणि त्यांनी बारामतीतल्या आजवरचे पवार समर्थक जे आहेत त्यांना सांगितलं की आजपर्यंत आपण कोणाचं तरी ऐकत आलो, उलटे प्रश्न विचारले नाहीत, त्यांनी जे सांगितलं ते केलं, असं का करायचं असं सुद्धा आपण उलटं विचारलं नाही. तर आता यापुढे त्यांचं ऐकू नका, माझं ऐका. नाव घेतलं नाही अजितदादांनी, शरद पवार किंवा माझे काका असं कुठेही नाव घेतलं नाही. पण ऐकणाऱ्या प्रत्येकाला कळतं की अजितदादा हे शरद पवारांबद्दल बोलत आहेत, पुतण्या आपल्या काकाबद्दल बोलत आहेत, ज्यांनी आपल्याला घडवलं, वडीलधारा म्हणून आपलं राजकारणातलं लालन पोषण केलं, त्याच्याबद्दलच हा पुतण्या बोलतोय, आपल्या काकाबद्दल बोलतोय, हे ऐकणाऱ्याला सहज कळतं. पण ते बोलताना अजितदादांनी नेमके शब्द वापरलेत ते जर समजून घेतले की तुम्ही अडतीसाव्या वर्षी निर्णय घेतलात, कसला निर्णय घेतलात तर अतिशय गुणी नेतृत्व असलेलं आणि वडीलधारं व्यक्तिमत्व असलेलं अजितदादा आपला सॉरी वसंतदादा पाव पाटील यांना दगा देऊन मुख्यमंत्री होण्याचा निर्णय तुम्ही अडतीसाव्या वर्षी घेतलात. मी तरी निदान वयाची साठी पूर्ण केली आहे आणि तरी आम्ही निर्णय घ्यायचे नाहीत, मग तुम्ही अडतीसाव्या वर्षी का निर्णय घेतला होता? कधी निवृत्त होणार आहात? वसंतदादा वय वाढलं असताना सुद्धा निवृत्त होत नाहीत, म्हणून कोवळ्या वयामध्ये वय अडतीस असताना त्यांची खुर्ची हिसकावून घेणं हा निर्णय तुम्ही घेतलात, म्हणजे काकांनी किंवा शरद पवारांनी घेतला असं म्हणणं याचा अर्थ पंचेचाळीस वर्ष जुन्या जखमेवरची खपली उचकटून काढणं आहे. ह्याला फार महत्त्व आहे मित्रांनो, कारण हे आजवर सातत्याने अनेक आमच्यासारखे लोक बोलत आले की पवार कसे दगाबाज आहेत. आणि फक्त हे वसंतदादा हा विषय नाही आहे. जेव्हा पवार मित्र म्हणून खांद्यावर हात ठेवतात तेव्हा तुम्हाला कुठलाही गळफास असण्याचीच गरज राहत नाही. कधी तुम पवारांचा हात तुम्हाला फासासारखा आवळून टाकेल हे तुम्हाला कळत नाही, इतकी पवारांची राजकारणातली ख्याती आहे. आणि हा सगळ्यात कोवळ्या वयामध्ये अवघ्या अडतीसाव्या वर्षी पवारांनी हे केलं आणि त्याचं समर्थन ऐंशी वय पार केल्यानंतरही पवार करत आलेले आहेत. राजकारण करताना कार्यकर्त्यांनी, नव्या पिढीच्या कार्यकर्त्यांनी काय करायचं असतं हे पवारांनी मध्यंतरी एक दोन वर्षापूर्वी, तीन वर्षापूर्वी कधीतरी महाबळेश्वरला राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या एका संमेलनात सांगितलं होतं. तो महबूब शेख कोणतो त्यांचा युवक काँग्रेसचा, युवक राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष आहे, त्याने आयोजित केलेल्या संमेलनात बोलताना शरद पवारांनी स्पष्टपणे सांगितलं होतं, आमच्यासारखी वयोवृद्ध आणि ज्येष्ठ मंडळी सहजासहजी अधिकारपद आणि खुर्ची सोडत नाहीत, त्यांना बाजूला सरून त्यांच्याकडून पदं हिसकावून घ्यावी लागतात, असं खुद्द शरद पवार बोललेले आहेत. आणि कुठे बाहेर पत्रकार परिषदेत संजय राऊत सारखं सकाळी नऊ वाजता बोललेले नाहीत. <clears throat> महाबळेश्वरला आपल्याच पक्षाच्या तरुण कार्यकर्त्यांना भावी राजकारण कसं खेळायचं हे शरद पवार सांगत होते आणि स्टेजवर अजितदादा बसलेले नव्हते, पण समोर जमलेले तरुण होते. त्यांना शरद पवार काय म्हणतात ते कळलं नाही, पण बहुधा नंतर ते कुठेतरी व्हिडिओमध्ये किंवा ऑडिओमध्ये ऐकल्यानंतर अजितदादांना कळलं की आपण काय करावं हे खुद्द आपले काकाच सांगतायत. काका सांगतायत, अरे अजित, तू कितीही लायकीचा असलास, कितीही गुणी असलास, तू कितीही हिंमतबाज असलास, तुझं कर्तृत्व कितीही मोठं असलं तरी मी पक्षाध्यक्षपद, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष हे पद मी अजिबात सोडणार नाही. तुला राजकारणात पुढं यायचं असेल तर काकाला धुडकावून लाव आणि काकाची खुर्ची काबीज कर. असंच त्या युवक संमेलनामध्ये शरद पवारांनी अजितदादांनाच सांगितलं होतं का? <clears throat> देर से आये दुरुस्त आहे असं हिंदीमध्ये म्हणतात, तसंच अजितदादांना ते उशिरा कळलं असेल, वयाची साठी उलटून गेल्यानंतर कळलं असेल. पण आपल्या काका काकांना आपण गुरु मानतो, तर त्यांनी अडतीसाव्या वर्षीच आपल्या गुरुस्थानी असलेल्या वसंतदादांशी दगाफटका केला, तर आपल्या गुरुस्थानी असलेल्या शरद पवारांशी आपण पस्तीसाव्या वर्षीच दगाफटका करायला पाहिजे होता आणि खुर्ची हिसकावून घ्यायला पाहिजे होती. असंच अजितदादा आत्ता ताज्या भाषणातून समजावतायत, सांगतायत का विचार करा मित्रांनो. अनेकदा मोठमोठे राजकीय नेते आपल्या बोलण्यातून, शब्दातून, कृतीतून अनेक संकेत देत असतात आणि अजितदादा बारामतीच्या त्या कार्यक्रमात भाषण करताना नेमकं तेच सांगतायत की मित्रांनो, आपण सगळ्यांनी उशीर केला, आपण आपल्या दैवताला म्हणजे माझ्या काकांना खूप आधी राजकारणातून निवृत्त करायला पाहिजे होतं, तरच आपल्या पक्षाला चांगले दिवस आले असते. हे अजितदादा सांगतायत. ही कधी होणार निवृत्त? तर होत नसाल तर मग तुमच्याच शब्दानुसार आम्ही तुम्हाला निवृत्त केले. मुद्दा असा आहे की ते सांगताना ज्या प्रकारे पंचेचाळीस वर्षापूर्वीची आठवण अजितदादांनी उकरून काढली ती महत्त्वाची आहे, कारण करायचं ते अजितदादांनी करून टाकलेलं आहे. आपणच स्वतः पक्षाचे सर्वोच्च नेते म्हणून निवडणूक आयोगाकडे दावा केला आहे, तिथेही शरद पवारांना फरफटत जाऊन आपण अजून अध्यक्ष आहोत हे सांगायची अगतिकता आलेली आहे. शरद पवारांचे सगळेच्या सगळे निकटवर्ती वळसे पाटील, प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ यांना घेऊन अजितदादा निघून गेलेले, व्हायचं ते होऊन गेले. पण त्यानंतर हे बोलण्याची पाळी अजितदादांवर आणली गेली हे विसरू नका. जे झालंय ते झालं. आणि खरं म्हटलं तर ज्या दिवशी हे घडलं दोन जुलै दोन हजार तेवीस, तेव्हा पत्रकारांना पुण्यात प्रतिक्रिया देताना शरद पवार म्हणाले होते, मी याविषयी कोर्ट कचेऱ्या करणार नाही, मी खटले करणार नाही, कायदेशीर लढाया लढायला जाणार नाही, असा निर्वाळा काही तासात शरद पवारांनी दिला होता. पण शरद पवार म्हणजेच यू टर्न, आधी बोलायचं आणि नेमकं उलटं करायचं. त्यामुळे एक गोष्ट साफ होती की अजितदादांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर आपण कोर्ट कचेरी करणार नाही असं जे शरद पवार म्हणाले होते त्यातला एकही शब्द ते पाळणार नाहीत हे आपल्याला समजायला पाहिजे होतं. पण त्यांना आपल्याला समजलं नसलं तरी दीर्घकाळ शरद पवारांच्याच संगतीत राहिलेले आणि त्यांच्याकडूनच राजकारणाचे धडे गिरवलेले अजितदादा सावध होते, म्हणूनच त्यांनी वेळ घालवला नाही. विनाविलंब निवडणूक आयोगात आपणच खरा आणि आपल्याबरोबरचे सहकारी म्हणजेच खरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे असा दावा केला. त्यासाठी आधी तयारी केली. अगदी त्या नागालँडमध्ये जे काय आपल्याबरोबर लोक आहेत त्यांचीसुद्धा ॲफिडेव्हिट तयार ठेवली होती. आपले आमदार असतील, आपले सहकारी असतील, आपले पदाधिकारी असतील, त्यांच्याकडून सगळे काय ती प्रतिज्ञापत्र घेऊन ठेवली होती आणि ती निवडणूक आयोगाला बघता बघता सादर केली. शरद पवार असोत किंवा सुप्रियाताई असोत, वारंवार सांगत होते की पक्षात कुठची फूट पडलेली नाही, काही लोकांनी वेगळा विचार केला आणि ते सत्तेत सहभागी झाले. असं ज्या वेळेला शरद पवार म्हणतात की पक्षात फूट पडलेली नाही, तेव्हा आपण गृहीत धरायचं असतं की पक्षात फूट पडली आहे याची कबुलीच शरद पवार देतात, कारण जे मनात आहे ते शरद पवार कधी बोलत नाहीत आणि जे बोलतात ते त्यांच्या मनात कधीही नसतं. त्यामुळे आत्ता आपल्याला गाफील ठेवतील आणि आपल्या आधी निवडणूक आयोगात जातील हे आपल्यापेक्षा सामान्य लोकांपेक्षा अजितदादांना नेमकं माहिती होतं. म्हणून शरद पवारांच्या दोन जुलै दोन हजार तेवीसच्या पुण्यातल्या पत्रकारांसमोर केलेल्या निवेदनावर बाकीच्या जगाने विश्वास ठेवला असेल, पण अजितदादा आणि त्यांच्याबरोबर जे सगळे राष्ट्रवादीचे सहकारी बाहेर पडले होते त्यापैकी कोणीही विश्वास ठेवला नाही. विना विलंब त्यांनी निवडणूक आयोगात धाव घेतली की पक्षाचा घटनात्मक ढाचा बदललेला आहे, पक्षाचं नेतृत्व बदललेलं आहे, पक्षाचे पदाधिकारी बदललेले आहेत. हे सगळ्यात पहिल्यांदा निवडणूक आयोगात अजितदादा गेले आणि तरीही निवडणूक आयोग आम्हाला नोटीस का मागवतोय? आम्ही सांगितले पक्षात फूट नाही आहे. अरे पक्षात फूट नाही याच्यावर शरद पवारांचा विश्वास असता तर त्यांनी निवडणूक आयोगात आपला बचाव मांडायला धाव तरी कशाला घेतली? की आम्ही म्हणतो पक्ष फुटलेला नाही, निवडणूक आयोग कोण ठरवणार? त्याचा करेक्ट कार्यक्रम त्या वकिलाचा करायला सुप्रियाताई निघाल्या आठवलं. काय बोलल्या होत्या सुप्रियाताई? निवडणूक आयोगात राष्ट्रवादीच्या फाटाफुटीचा विषय सुनावणीला आल्यानंतर इंग्रजीमध्ये एकेरी उल्लेख केला. इंग्रजीमध्ये आदरार्थी काय उल्लेख असतो का? नाही.
मराठीमध्ये अहो जावो करतात, इंग्लिशमध्ये अहो जावं नसतं, हे पण सुप्रियाताईंना कळत नाहीत, इतक्या त्या संसदपटू आणि विद्वान आहेत. आणि म्हणून ज्या वकिलाने आपल्या पित्याचा एकेरी उल्लेख केला त्याचा करेक्ट कार्यक्रम करून टाकील अशी धमकी सुप्रियाताईंनी दिलेली तुम्हाला आठवते. पण तोही विषय वेगळा आहे. मुद्दा असा की शरद पवार जेव्हा म्हणाले की कोर्ट कचेऱ्या करणार नाही, त्याचा अर्थ सरळ आहे की शरद पवार आपल्याला कायदेशीर पेचात पकडणार हे अजितदादांना कळत होतं, म्हणून त्यांनी विनाविलंब निवडणूक आयोगात धाव घेतली होती. नंतर विषय सुप्रीम कोर्टात पण गेला. प्रश्न असा आहे मित्रांनो, ही सगळी लढाई लढताना उगाच तोंडाने बाष्कळ बडबड करायची नाही, कारण तोंडाने काही बोललात तरी कृतीने काहीतरी वेगळंच करून टाकायचं ही आपल्या काकांची खासियत आहे. आणि त्यामुळे गोड गोड बोलून आपले काका आपल्याला अजूनही दगाफटका करतील हे अजितदादांना कळत होतं. काल परवा त्यांनी त्या कोण बजोरिया काय कोण पुण्यात चोरडिया चोरडियांच्या घरी अजितदादा आणि शरद पवार भेटले, त्याच्यावर केवढा गहजब झाला होता. मग अजितदादा तोंड लपवून पळाले, त्यांची गाडी गेटला ठोकली, किती बातम्या रंगवल्या गेल्या. पण ती भेट कोणी ठरवली होती? चोरडिया यांना मध्यस्थीला घालून शरद पवारांनी अजितदादांना बोलवून घेतलं होतं. अजितदादांनी आता खुलासा केलेला आहे, आपण भेट घ्यायला गेलेला नव्हतो, झालेली फाटाफूट संपावी म्हणून काकांना आपल्याला भेटायचं होतं आणि त्यांनी एका उद्योगपतीला मध्यस्थी घातला आणि दोन्ही बाजूंना बोलवून घेतलं आणि म्हणून चोरडियांच्या घरी आपण गेलो हे सुद्धा अजितदादांनी सांगितलंय. पण आत्तासुद्धा शरद पवार आपल्या पुतण्याशी किती दगाबाजी करतात हे दिसलं. त्या उद्योगपतींनी शरद पवारांच्या इशाऱ्यावरच अजितदादांना बोलवून घेतलं होतं आणि दुसरे कोणी असणार नाही त्याची हमी दिली होती. म्हणजे त्या उद्योगपतीलाही तोंडघशी पाडला, अजितदादांना पण तोंडघशी पाडलं, हवाला दिला नात्याचा आणि राजकीय गोत्यात घातलं. तेव्हा आता बारामतीमध्ये ज्या प्रकारचं भाषण अजितदादांनी केलंय तो एक प्रकारे युद्धाचा फुक फुंकलेला शंखनाद आहे. आता माघार नाही, मागचे दोर कापलेत असंच अजितदादांनी स्पष्टपणे सांगितलंय. चार जागा तर निश्चित लढवणार, बारामती काय तो सातारा, शिरूर, रत्नागिरी. याचा अर्थ चार जागा अजितदादा लढवणार असतील तर सुप्रियाताईंची सुद्धा खैर नाही असंच अजितदादांनी सांगून टाकलेलं आहे.
सांगून टाकलेलं. आणि ज्या प्रकारे अडतीसाव्या वर्षी तुम्ही निर्णय घेतलात, मी तर साठी पूर्ण झाल्यावर निर्णय घेतला, म्हणजे मी तुमच्यापेक्षा अधिक मॅच्युअर आहे, असंही अजितदादा आपल्या त्या बारामतीच्या भाषणातून शरद पवारांना बजावत आहेत. आणि जे कोणी त्यांचे निष्ठावान म्हणून राहिलेले जयंत पाटील असतील, तुमचे जितेंद्र आव्हाड असतील, सुप्रियाताई असतील, त्यांनाही अजितदादा इशारा देत आहेत की आता खुल्लम खुल्ला रणकंदन होईल, माघार नाही, मागचे दोर कापलेले आहेत. आणि म्हणून बारामतीतल्या जमलेल्या लोकांना अजितदादा सांगतात, आजपर्यंत आपण कोणाचं तरी आजपर्यंत आपण उलटा प्रश्न न विचारता शरद पवार म्हणतील ते निमूटपणे ऐकत आलो, त्यांनी सांगितलं ते निमूटपणे करत आलो, उलटा प्रश्न विचारला नाही, तर यापुढे त्यांचं ऐकायचं बंद करा, मी सांगतो तेच ऐका आणि मला उलटे प्रश्न विचारू नका, कारण मी साठाव्या वर्षी निर्णय घेतोय, अडतीसाव्या वर्षी निर्णय घेणारा निदान इमॅच्युअर होता, उथळ होता, घाई गर्दीत गुडघ्याला बाशिंग बांधून धावत सुटलेला होता. माझं तसं नाही, मी साठ वर्ष ओलांडलेला अत्यंत अनुभवी राजकारणी आहे, तेव्हा विश्वास माझ्यावर ठेवा. अडतीसाव्या वर्षी निर्णय घेऊन आपल्या सगळ्या राजकीय अनुयायांचं शरद पवारांनी वाटोळं करून टाकलं, मी तेवढं करणार नाही, मी माझ्या अनुयायांचा फायदा नुकसान बघूनच निर्णय घेईन, तेव्हा माझ्यावर विश्वास ठेवा. आधीच्यांवर म्हणजे काकांवर आणि शरद पवारांवर पवारांवर विश्वास ठेवून फसलात. अर्थात ते फसलं म्हणजे काय हे खूप जण कलमाडी सांगतील, सुशील कुमार शिंदे सांगतील. अडतीसाव्या वर्षी शरद पवारांनी निर्णय घेतला, त्यावेळेला त्यांच्याबरोबर सुशील कुमार शिंदे सुद्धा होते, पण वेळीच काकांना सोडून गेले, कलमाडी काकांना सोडून गेले, म्हणून त्यांना जायचं तितकं राजकारणात मोठे झाले. सुशील कुमार सुद्धा निष्ठावान राहिले असते तर पवारांनी त्यांना कधी मोठं होऊ दिलं नसतं. शरद पवार कृषी मंत्री आणि सुशील कुमार केंद्रीय गृहमंत्री पदापर्यंत पोहोचले, कारण त्यांनी योग्य वेळी काकांचं ऐकणं सोडून दिलं, असंच अजितदादा सांगत आणि समजावत आहेत.
एकूण अजितदादांनी अडतीसाव्या वर्षी शरद पवारांनी जो निर्णय घेतला बेचाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वी, तो कसा त्यांच्यासाठी चुकीचा होता आणि त्यांच्यावर विसंबून राहिलेल्या सगळ्यांसाठी चुकीचा होता, तेच सांगितलं. वसंतदादांची दगाबाजी करताना आपण त्या दगाबाजीचं समर्थन करत राहिलो, ही चूक होती, आता त्याची भरपाई करायची आहे असं म्हणत अजितदादांनी शरद पवारांच्या अगदी जुन्या आणि सुकलेल्या जखमेवरची खपली काढली, हे समजून घेतलं पाहिजे. मित्रांनो, आता इथे थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.